नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या प्रोडक्टबद्दल बोलणार आहोत ते प्रोडक्ट आपल्याला सारखे लागते, पण ते प्रोडक्ट तुम्हाला माहिती नसेल, म्हणूनच मी आज या प्रोडक्टची माहिती घेऊन आलो आहोत. म्हणून आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. रुमॅग डीपी हे एक शक्तिशाली पावडर आहे. जखमेच्या उपचारासाठी ही पावडर योग्य रिझल्ट देते. जखमेला लवकरात लवकर बरी करून आपल्या जनावराला टेन्शन फ्री करते. काही वेळा जखमेमुळे लहान पेशी देखील नष्ट होतात, पण रुमॅग डीपी त्याच पेशींना पुनर्रचना करते, म्हणून जखम लवकर भरून काढते. जखमेवरील किडे असो किंवा न दिसणारे बॅक्टेरियाज असो, त्यांना वाढण्यापासून प्रतिबंध करते आणि नष्ट करते. जखमेवरील माशा व इतर किडे किंवा अळ्यांसारख्या घातक इन्फेक्शन करणाऱ्या किड्यांना दूर ठेवते. यासारख्या जखमेच्या कोणतीही तक्रारीसाठी रुमॅग डीपी तुम्ही वापरू शकताय. तर मित्रांनो, जशी आता रुमॅग डीपी पावडरची माहिती ऐकली, तशीच सर्व औषधांची माहिती योग्य पद्धतीने आपल्या या चॅनलवरती बघायला मिळते आणि ऐकायला मिळते. म्हणूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे पहिला आणि व्हिडिओ ऐकून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा आहे. आणि तुमची काहीही शंका असू दे, कमेंटमध्ये सांगा किंवा व्हॉट्सअपवरती आपण विचारली तरी चालते. आणि लवकरात लवकर या महालक्ष्मीमध्ये जनावरांसाठी मिळणारी सर्व औषधे आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि पार्सलची सोय आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.